आज तुम्ही यूट्यूबवर पहिल्यांदाच बडीशेपपासून बनलेला फेस पॅक बघणार आहात आणि हा एवढा सुंदर फेस मास्क आहे की तुम्हाला स्किनला ब्राईटनिंग इफेक्ट तर देणारच आहे, तर त्याचबरोबर स्किन टाईटनिंगसाठी सुरकुत्या चेहऱ्यावर कितीही मुरुमाचे डाग असू दे किंवा पिंपलचे डाग असू दे ते कायमचे नष्ट होणार आहेत. फक्त एकदा तुम्ही हा फेस पॅक ट्राय करून बघा आणि खूपच सुंदर असा याचे इफेक्ट आहे. नक्की तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की वॉच करा. तर या ठिकाणी आपल्याला बडीशेप लागणार आहे. बडी बडीशेपचा उपयोग तर आपण मुखवाससाठी किंवा माउथ फ्रेशनर म्हणून करत असतो, पण ह्याच बडीशेपचा वापर आपण आज फेस मास्कसाठी करणार आहोत. तर या बडीशेपमुळे आपल्या चेहऱ्यावरचे कितीही दिवसापूर्वीचे क किंवा कितीही वर्षाचे जुने डाग असू द्या, पिंपलचे डाग असतात, मुरुमाचे डाग असतात किंवा सुरकुते असतात, वांगाचे डाग असतात, ते सगळे नष्ट होण्यासाठी बडीशेप ही खूपच जास्त महत्त्वपूर्ण आहे. तर या बडीशेपचा आपण आज आपल्या रेमेडीमध्ये उपयोग करणार आहोत किंवा फेस पॅक बनवण्यासाठी या बडीशेपचा आपल्याला वापर करायचा आहे. तर घरात प्रत्येकाच्या किचनमध्ये बडीशेप ही अवेलेबल असतेच. तर या ठिकाणी बडीशेप आपल्याला मिक्सरमध्ये पूर्णतः बारीक करून घ्यायची. तर बघू शकता या ठिकाणी मी मिक्सरमध्ये पूर्ण बडीशेपचं पावडर करून घेतलेलं आहे. तर या ठिकाणी आपल्याला ही एकदाच देखील आपण पंधरा दिवसासाठी हा मास्क फेस पॅक तयार करून ठेवू शकतो, स्टोअर करू शकतो. तर या ठिकाणी मी एका सात दिवसासाठी हा फेस पॅक तयार करून ठेवते. तर आपल्याला हा कसा स्टोअर करायचा आणि चेहऱ्यावर अप्लाय कसा करायचा आहे ते देखील नक्की बघा. तर आपल्याला या ठिकाणी एका वाटीमध्ये बडीशेप ट्रान्सफर करून घ्यायचे, बडीशेपचं पावडर घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला चार टेबलस्पून एवढं गव्हाचं पीठ ॲड करायचं आहे. गव्हाच्या पिठाच्या जागेवर तुम्ही जे व्हाईटवाले ओट्स असतात ते देखील मिक्सरमध्ये बडीशेपसोबत ग्राइंड करू शकतात. तर गव्हाच्या पिठामध्ये फायबरचं प्रमाण भरपूर जास्त असतं आणि ते आपल्या चेहऱ्यासाठी ब्राईटनिंग इफेक्ट देण्यासाठी खूपच जास्त इफेक्टिव्ह राहतं. तर या ठिकाणी तीन ते चार टेबलस्पून एवढं गव्हाचं पीठ आपल्याला ॲड करायचं आहे आणि या ठिकाणी मी अर्धा ते एक टेबलस्पून एवढं हळद घेते. हळद या ठिकाणी आपल्याला जास्त लागणार नाही आहे. पाऊण चमचा मी या ठिकाणी हळद ॲड केलेली आहे. तर तुम्ही बघू शकताय. तर आपल्याला हे सगळं साहित्य छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे साहित्य मी जो हा फेस पॅक मी तयार केलेला आहे तर, तर आपल्याला असा ड्राय स्वरूपातच आपल्याला एक आठवड्यासाठी आपण हा स्टोअर करू शकतो आणि आपल्याला डेली हा चेहऱ्यावर अप्लाय करायचा आहे. जर का तुमच्या चेहऱ्यावर पिंपलचे डाग असतील किंवा पिंपल्स असतील तर यामुळे तुमच्या चेहऱ्याला एक कूलिंग इफेक्ट तर मिळ मिळणारच आहे, तर त्याचसोबत पिंपल्स कमी व्हायला देखील हा फेस पॅक खूपच जास्त इफेक्टिव्ह आहे. तर एका काचेच्या कंटेनरमध्ये आपल्याला हा फेस पॅक स्टोअर करायचा आहे, काढून ठेवायचा आहे आणि उरलेला फेस पॅक थोडा दोन ते तीन टेबलस्पून फेस पॅक मी या ठिकाणी वाटीमध्ये शिल्लक राहू दिलेला आहे. तर तो आपल्याला चेहऱ्यावर अप्लाय कसा करायचा आहे, त्यामध्ये अजून कोणते इंग्रेडियंट आपल्याला टाकायचं आहे ते या ठिकाणी बघून घेऊया. तर या काचेच्या कंटेनरमध्ये अशा प्रकारे तुम्ही काचेच्या कंटेनरमध्ये किंवा प्लास्टिकच्या कंटेनरमध्ये देखील स्टोअर करू शकतात. तर या ठिकाणी दोन ते तीन टेबलस्पून फेस पॅक मी या ठिकाणी काढून ठेवलेला आहे आणि यामध्ये आपल्याला हनी घालायचं आहे, मध घालायचं आहे. तर एक चमचा एवढं मध या ठिकाणी मी यूज करते. त्याचसोबत यामध्ये आपल्याला कच्चं दूध लागणार आहे. लक्षात ठेवा, या ठिकाणी गरम दूध ॲड करायचं नाही आहे. जर का तुमच्याकडे रॉ मिल्क नसेल किंवा कच्चं दूध नसेल तर त्या जागेवर तुम्ही फ्रीजमधलं थंड झालेलं दूध यूज करा किंवा दही देखील या ठिकाणी वापरू शकतात. जर का तुमची स्किन ऑइली असेल तर या ठिकाणी तुम्ही दुधाच्या जागेवर गुलाबजल यू गुलाबजलचा वापर करा किंवा दह्याचा वापर करा, तर ते देखील अधिकच जास्त बेस्ट राहील. तर या ठिकाणी मी कच्च्या दुधाचा वापर करते आणि छान अशी आपल्याला या ठिकाणी पेस्ट तयार करून घ्यायची आहे आणि तुमच्या चेहऱ्यावरचे सगळे प्रॉब्लेम्स हा फेस मास्क दूर करणार आहे, एवढा जास्त हा इफेक्टिव्ह आहे. तर फेस पॅक हा आपल्याला चेहऱ्यावर अप्लाय कसा करायचा ते देखील आता बघून घेऊया. त्याआधी आपल्याला चेहरा पूर्णपणे वॉश करून घ्यायचा आहे. क्लिन्जरच्या साहाय्याने चेहरा आपल्याला प क्लीन करून घ्यायचा आहे आणि त्यानंतरच आपल्याला फेस पॅक चेहऱ्यावर अप्लाय करायचा आहे. डायरेक्टली कधीही चेहऱ्यावर फेस पॅक आपल्याला अप्लाय करायचा नाही आहे, चेहरा आधी क्लीन असायला हवा. तर या ठिकाणी मी अपर पोझिशनमध्ये आपल्याला लोअर टू अपर डायरेक्शनमध्ये फेस पॅक कधीही अप्लाय करायचा असतो. तर आपल्याला पूर्ण फेसला व्यवस्थित असा फेस पॅक अप्लाय करून घ्यायचा आहे आणि डोळ्यांच्या अवतीभोवती किंवा डोळ्यांच्या खाली जे सर्कल असतात त्या जागेवर आपल्याला फेस पॅक लावायचा नाही आहे, कारण त्या ठिकाणी स्किन आपली सेन्सिटिव्ह असते आणि ती होडली जाते, त्यामुळे सुरकुत्या पडायचे चान्सेस असतात. त्यामुळे डोळ्यांचा खालचा भाग सोडून किंवा डोळ्यांचा सर्कल सोडून आपल्याला पूर्ण चेहऱ्याला फेस पॅक अप्लाय करायचा आहे. आणि ज्या ठिकाणी तुम्हाला पिंपलचे डाग असतील किंवा पिंपल्स असतील त्या जागेवर वन लेअर आपल्याला जास्त लावायची आहे, जेणेकरून इफेक्ट आपल्याला जास्त बघायला मिळेल. आणि दररोज सात दिवसापर्यंत हा फेस पॅक आपल्याला अप्लाय करायचा आहे. रात्री झोपायच्या आधी तुम्ही अप्लाय करू शकतात आणि सात दिवसानंतर एक ते दोन दिवसाआड तुम्ही हा अप्लाय करायचा आहे. तर फेस पॅक दहा ते पंधरा मिनिटासाठी आपल्याला ड्राय होऊ द्यायचा आहे. पूर्ण देखील आपल्याला फेस पॅक ड्राय नाही होऊ द्यायचा आहे, थोडं ओलसर राहील तोपर्यंत आपल्याला चेहऱ्याला अशा प्रकारे हात ओला करून आधी स्क्रब करून घ्यायचं आहे.
तर मी या ठिकाणी तुम्हाला दाखवते तशा पद्धतीने तुम्ही ओल्या हाताने आधी चेहऱ्याला दोन ते तीन मिनिटासाठी मसाज करून घ्या आणि मग थंड पाण्याने आपल्याला चेहरा वॉश करून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी आपल्याला चेहरा धुण्यासाठी कधीही थंड पाण्याचा किंवा कोमट पाण्याचा यूज करायचा आहे, जास्त गरम पाणी आपल्याला वापरायचं नाही आहे. तर रिझल्ट तुम्ही बघू शकताय की किती सुंदर असा चेहऱ्याला ग्लो आलेला आहे आणि यामुळे काळे डाग कमी व्हायला खरंच खूप मदत होते आणि स्किन देखील आपली टाईट होते. वाढत्या वयानुसार जे स्किनवर प्रॉब्लेम येतात ते दूर व्हायला या फेस पॅकमुळे मदत होत असते. नक्की ट्राय करून बघा. तर बघू शकताय तुम्ही स्किन देखील खूप अशी सॉफ्ट झालेली आहे आणि खूपच जास्त याचा सुंदर असा रिझल्ट आहे. नक्की ट्राय करा. तर वाढत्या वयानुसार आपल्या आहारात देखील किंवा आपण जे डेलीचं आपली लाईफस्टाईल आहे ते देखील आपली हेल्दी असणं खूपच जास्त गरजेचं आहे. त्याचबरोबर घरगुती असे उपाय करणं खूपच जास्त बेस्ट राहतं आणि पार्लरमध्ये एवढे महागडे फेशियल करण्यापेक्षा किंवा अनावश्यक खर्च बाहेर करण्यापेक्षा घरातल्या घरात आपण आपली त्वचेची काळजी घेऊ शकतो. तर चला या ठिकाणी फेस पॅक आपल्या झा अप्लाय झाल्यानंतर आपल्याला स्किन केअर करून घ्यायचं आहे. या ठिकाणी मी पॉन्डचं पे मॉइश्चरायझर अप्लाय केलेला आहे चेहऱ्यावर. तर मॉइश्चरायझर लावणं खूपच जास्त गरजेचं आहे. डेली आपण चेहऱ्याला मॉइश्चरायझर हे अप्लाय करायलाच हवं किंवा लावायला हवं, त्यामुळे आपली त्वचा ही खूपच जास्त हायड्रेट राहते. आणि सनस्क्रीन देखील आपण डेली लावायलाच हवं. घरात जरी राहिलो तरी चेहऱ्याला सनस्क्रीन आणि मॉइश्चरायझर लावणं हे खूपच जास्त गरजेचं असतं. आणि या ठिकाणी मॉइश्चरायझर लावल्यानंतर चेहऱ्याला दोन ते तीन मिनिटांसाठी मी मसाज दिलेली आहे, जेणेकरून ब्लड सर्क्युलेशन हे खूप छान प्रकारे होईल. तर या ठिकाणी छान असं चेहऱ्याला ग्लो आलेला आहे. आणि हो, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि ही आजची ही रेमेडी जर का तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवर जर का नवीन असणार तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक करायला देखील विसरू नका. चला तर मग भेटूया नवीन अशाच रेमेडीसोबत. बाय.